नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे आपले स्वागत. बातमी आहे नगरसूल तालुका येवला येथून. येथील बाजीराव भीमाजी पैठणकर व सौ मीरा पैठणकर यांचा सेवापूर्ती समारंभ येथील जानकी लॉन्स येथे पार पडला. केंद्र सरकारच्या आरोग्य विभागात श्री बाजीराव पैठणकर यांनी 40 वर्षांची प्रदीर्घ सेवा बजावली आहे. तसेच त्यांच्या पत्नी सौ मीरा पैठणकर यांनी बृहन्मुंबई महापालिकेत 30 वर्षांची प्रदीर्घ सेवा बजावली. सेवापूर्तीनिमित्त दोघांचाही मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून 38 गाव पाणी पुरवठा समितीचे अध्यक्ष सचिन कळमकर, सेवानिवृत्त कृषी अधिकारी अशोकराव कुळधर, पाटोद्याचे माजी सरपंच साहेबराव आहेर, स्वामी मुक्तानंद हायस्कूल एरंडगावचे माजी मुख्याध्यापक साहेबराव गायकवाड, न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयाचे सेवानिवृत्त शिक्षक वाघसर, सेवानिवृत्त आरोग्य अधिकारी डॉक्टर रामकृष्ण महाले, नगरसूल विकास सोसायटीचे माजी चेअरमन विठ्ठलराव पैठणकर, माजी नगरसेविका कमलबाई थोरात, डॉक्टर वामनराव पैठणकर, युवा नेते सुनील पैठणकर, येवला पंचायत समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट मंगेश भगत आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
रामदासांना जे पैठणकर परिवार आलेले व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व नातेवाईक.
हे परमेश्वरा, आत्ताच मुलीने सांगितलं, आम्हाला भाऊ नाही आणि दोन बहिणी आहे. एक गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिस करते, कॉम्प्युटर इंजिनियर आहे. सुनील भाऊ, खऱ्या अर्थाने मला अभिमान वाटतो की तुमची सुकन्या परदेशामध्ये शिकते, परदेशात नोकरी करते. एक अभिमान वाटतो समाजामध्ये ह्या गोष्टी सांगताना. काहीच नको, संस्कार महत्वाचे आहे आणि हे संस्कार निश्चितच या कुटुंबात आहेत आणि ते आपण आपल्या डोळ्याने बघतोय. खऱ्या अर्थाने भाऊ, तुम्ही गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे रिटायर झालात, अजून तुम्ही रिटायर झाले नाही, अजून तुम्हाला खूप काही करायचं आहे. आयुष्यभर तुम्ही सेवा केली, मेवा बघितला नाही. आता बाबांच्या देखत, बाबांच्या डोळ्यात देखत माझ्या स्वतःसारख्याची इच्छा आहे तर तुम्ही परमार्थाकडे जावं, तुम्ही तीर्थयात्रा कराव्या.
पाहिजे, मनमोकळेपणाने जगून घेतलं पाहिजे. कारण असं असतं की कधीतरी कुणी पूजाकडे गेले किंवा पूनमकडे गेले, नातू घरात पडला आणि आग्रह केला, आजोबा राहा तुम्ही आजच्या दिवस. आजोबाचं उत्तर असायचं नाही, सकाळी मला.
आहे, ते जावं लागायचं. पण आता जर नातू गळ्यात पडला तर तू एक दिवस म्हणतो, मी 4 दिवस हलणार नाही, असं नातून लेक जावई वैतागेपर्यंत तिथेच राहायचं. हरकत नाही, जगून घ्या म्हणजे नुसतं जगायचं नाही. सचिन भाऊ, मला काल परवा एक सेवानिवृत्त झालेले व्यक्ती भेटली होती आणि ती जवळजवळ एक 4-5 वर्षानंतर भेटली होती. वाघ सर, मी त्यांना म्हटलं की तुम्ही जवळजवळ मला 4-5 वर्षानंतर भेटले आणि तब्येत सुद्धा खूप चांगली आहे. त्या व्यक्तीचं उत्तर असं होतं साहेबराव पाटील की मी तब्येतीची काळजी घेतो, तब्येतीची काळजी घेताना मी खूप पथ्य पाणी पाळतो, हरकत नाही, परंतु काही त्रास होऊ नये, कोरोनाच्या नंतर मी अजिबात माणसामध्ये मिसळत नाही, इतके पथ्य पाळतो. म्हटलं पथ्य का पाळतो? तो म्हणे जगण्यासाठी. मग दुसरा प्रश्न होता, जगतो कशाला? पथ्य पाळायला. तर तुम्ही अशा प्रकारे फक्त पथ्य पाळण्यासाठी उरलेलं आयुष्य जगू नका आणि जगण्यासाठी पथ्य पाळू नका. ज्या नोकरीच्या जबाबदारीमध्ये अनेक गोष्टी राहून गेलेल्या असतात त्या मनमोकळ्या पूर्ण करा. लेक जावई आहे, व्याईबाई आहे, आमच्यासारखे भाऊ आहेत, तुम्ही धार्मिक पर्यटन करा. पर्यटन म्हणजे फार काही ऑस्ट्रेलिया किंवा कुठं बाहेरच गेलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत अजून तुमची तब्येत चांगली आहे, वहिनींनी काळजी घेतल्यामुळे तुमची तब्येत अजून चांगली आहे. जनरली माणसाची तब्येत चांगली असली म्हणजे त्याचं क्रेडिट ऑफकोर्स बायकोला जातं, परंतु तब्येतीचं जर काही कमी जास्त झालं तर वहिनींचा सूर असा असेल की हे पथ्यच पाळत नाही किंवा हे काळजीच घेत नाही. तर तुम्ही दोघांनी एकमेकाची काळजी घेतलेली आहे. तुम्हाला या सेवानिवृत्तीनिमित्त मी आपल्या कुटुंबियांच्या वतीने, त्याचबरोबर या राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री भुजबळ साहेबांच्या वतीने सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. खूप या उर्वरित आयुष्य तुमचं खूप आनंदाचं आणि अशाच प्रकारे निरोगी जावं अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
माझे नातेवाईक आणि उपस्थित गावातील मंडळी, हा कार्यक्रमाचं श्रेय माझ्या भावांचं आहे. त्यांनीच या सर्व मंडळींना फोन लावून रिटायरमेंटच्या आयुष्यात उभारे, म्हणजे ज्या लोकांना भेटताना किंवा त्यांना नवीन आता इथून पुढच्या आयुष्याची सुरुवाती, एक प्रकारची सुरुवात, यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले त्याचाच हा परिपाक आहे. तरी जमलेले माझे नातेवाईक आणि उपस्थित गावकरी मंडळी या सर्वांचे मी वेळात वेळ करून तुम्ही उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद.